औंढा नागनाथ येथे प्रचारादरम्यान हिंगोली लोकसभेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी श्री नागनाथा चरणी अभिषेक पूजा करून दर्शन घेतलंय. औंढा नागनाथ येथे प्रचाराच्या दरम्यान नागेश पाटील आष्टीकर यांची ढोल ताशा तसंच फटाक्यांची आतिषबाजी करून जंगी स्वागत झालं. नागेश पाटील आष्टीकर यांनी नागनाथाचरणी अभिषेक महापूजा करून नागनाथाचं यावेळी दर्शन घेतलं. नागनाथ संस्थांच्या वतीनं नागेश पाटील आष्टीकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार झाला. हिंगोली लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर औंढा नागनाथ येथे आले असताना प्रचाराप्रसंगी हिंगोली जिल्हा शिवसेना प्रमुख गोपू पाटील, उपजिल्हा प्रमुख GD मुळे, संदेश देशमुख, वसीम देशमुख, सुमेध मुळे, नंदू पाटील, माजी आमदार संतोष टारफे आदी शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होते. औंढा नागनाथ शहरामध्ये अनेक ठिकाणी समाज बांधव नागरिकांमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय होणार असल्याची चर्चा समाज बांधव तसंच नागरिकांमधून केली जाते. जे राहिले ते मावळे, जे गेले ते कावळे याप्रमाणे औंढा शहरामध्ये अनेक समस्या आजही निर्माण असताना नागरिकांच्या पाण्याचा, स्वच्छतेचा प्रश्न असो अथवा घरकुलाचा प्रश्न असो, नगरपंचायत नगरसेवक असताना सहकार्य केले नसल्याने अशाच विविध प्रश्नाबाबत आजही पक्षाच्या पदावरती समाजहित कार्य नसल्याने औंढा नगरवासियांना दिसून येत आहे. काही कार्यकर्त्यांबद्दल सुजाण नागरिकांमध्ये नाराजगी असल्याचीही चर्चा होती. शहरामध्ये युवा नेते, समाज बांधव, नागरिकांमध्ये एकच नाव नागेश पाटील आष्टीकर यांची सध्या सर्वत्र जोरात चर्चा सुरू आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.